नमस्कार, ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पाटवडी. काही भागांमध्ये याला थापीवडी किंवा पातोडी किंवा थापीवडी देखील म्हटले जाते. तर थापीवडी बनवताना मिश्रणामध्ये गाठी होऊ नयेत, तसेच पहिल्यांदा बनवणारे देखील परफेक्ट बनवतील यासाठी महत्त्वाच्या टिप्स शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग अशी ही थापवडी बनवायला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण वाटण बनवूया. त्याकरता घेतलेला आहे ओवा, जिरे, अद्रक, लसूण, मिरची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार जितकं तिखट आवडेल त्यानुसार घेऊ शकता. आता हे सर्व जिन्नस आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचं वाटण बनवून घेऊया. तर इथे आपण याचं छान असं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे एक वाटी बेसन. तर हे बेसन जास्त दाबून भरलेलं नाही, अलगद असं वाटीमध्ये जितकं बसेल तेवढं बेसन घेतलेलं आहे आणि हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे बेसन ऑलरेडी चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या बेसनचे बॅटर बनवायचे आहे. त्याकरिता एका पातेल्यामध्ये हे बेसन टाकून घेऊया. आता ज्या वाटीने आपण हे बेसन मोजलं त्याच वाटीने एक वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि याचं बॅटर बनवायचं आहे. बॅटर बनवताना पाणी एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालायचं आणि त्याचं स्मूथ म्हणजेच सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकल्यामुळे यामध्ये गाठी होऊ शकतात, त्यामुळे थोडं थोडं असं पाणी टाकायचं आणि यामध्ये जर काही गाठी असतील तर त्या फोडून घ्यायच्या आणि मऊ असं एकसारखं आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जर आपण बॅटर बनवलं तर अजिबात मिश्रणामध्ये गाठी तयार होत नाहीत. खूप छान आणि मऊसूत अशी थापीवडी तयार होते. तर यामधल्या सर्व गाठी आपण फोडून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता हे बॅटर इथं एकसारखं मऊ असं तयार झालेलं आहे. चला तर उरलेलं देखील पाणी आपण यामध्ये टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं छान असं हे बेसनचं बॅटर तयार झालेलं आहे. चला तर आता पुढची स्टेप करूया. त्याकरिता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये टाकायचे आहे तेल. 1.5 पळी मी इथे तेल वापरलं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहे 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकूया जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि हे वाटण तेलामध्ये छान असे परतून घेऊया, जेणेकरून यामधला कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर टाकू 1 चमचा हळद आणि थोडीसं हिंग. हिंगामुळे पाटवडीला खूप छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धी वाटी पाणी. ज्या वाटीने आपण बेसन मोजलं होतं सेम तीच वाटी वापरून इथे अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे. चला यामध्ये आपण जे बेसनचं बॅटर बनवलं होतं ते टाकायचं आहे आणि एका हाताने हे उलथन्याने मिक्स करायचं आहे आणि एका हाताने वरून बॅटर टाकायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही प्रोसेस करताना गॅस हा लो म्हणजेच कमी ठेवायचा आहे, जेणेकरून यामुळे मिश्रण पटकन घट्ट होणार नाही, तसेच गुठळ्या देखील तयार होणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्युअसली एक 3 ते 4 मिनटं हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे हे बेसन परतत राहायचं आहे. तर इथे आपण हे 3 ते 4 मिनटं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की मिश्रण थोडंसं घट्ट देखील होत आलेलं आहे. तर बऱ्यापैकी हे मिश्रण ऑलरेडी शिजलेलं आहे. छान असं अजून मिक्स करून पाहूया. तर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण छान असं झालेलं आहे. यामध्ये अजिबात एकही गाठी तयार झालेली नाही आहे. चला तर आता आपण हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे आणि छान असं वाफेवरती 2 मिनिटे शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर यावरचं आपण झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर इथे आपण पाहूया की मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे आणि तयार देखील झालेलं आहे. बिलकुलही हाताला चिटकत नाही, तरी देखील वरून पाण्याचा हात लावायचा आहे. थोडासा हात अशा प्रकारे लावायचा आणि अजून 2 ते 3 मिनिटं आपण हे झाकून ठेवूया, जेणेकरून छान अशी हे पिठाला वाफ लागेल आणि पीठ छान असं शिजेल. तर इथे छान असं पीठ शिजलेलं आहे. चला तर आता आपण हे थापून घेऊया. त्याकरिता मी इथे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्याला ऑइल लावून अशा प्रकारे ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हे पीठ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थापून घ्यायचे आहे. सर्व पीठ या थाळीमध्ये काढून घेऊया. आता पीठ गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे पीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये हात पाण्यामध्ये भिजवत राहायचा आणि छान असं हे थापून घ्यायचे आहे वडी. तुम्हाला जितकी पण थिकनेस म्हणजे जाड वडी हवी आहे त्यानुसार थापून घ्यायची आहे. जर पातळ हवी असेल तर जास्त पातळ थापायची आणि घट्ट हवी असेल तर थोडीशी घट्टसर थापायची. तर इथे वडी माझी थापून झालेली आहे. वरून आपण भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि त्यानंतर किसलेलं खोबरं टाकून घेऊया. यामुळे थापी वडीला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे मिश्रण बऱ्यापैकी थोडंसं थंड झालेलं आहे. चला तर आता आपण सुरीच्या मदतीने याचे काप करून घेऊया.
तर मी इथे डायमंड शेपमध्ये या वड्या बनवणार आहे. चला तर याला असा डायमंड शेप देऊया. तर छान असं या मी डायमंड शेपमध्ये वड्या पाडून घेतलेल्या आहेत. चला तर आता मी तुम्हाला यामधून एक वडी काढून दाखवते. तुम्ही इथे पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि छान अशी ही वडी तयार झालेली आहे. वडी खूप मऊसूत आहे, म्हणजेच लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आरामशीर खाऊ शकतात. खाताना अजिबात ठोठरा लागणार नाही अशा प्रकारे ही वडी छान अशी मऊसूत तयार झालेली आहे. तर पाटवडी हा पितृपक्षांमध्ये आवर्जून बनवला जाणारा पदार्थ आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.